सर्व शेतकऱ्यांसाठी घेऊन आलो आहे महत्त्वाच्या बिग ब्रेकिंग न्यूज. पहिली बातमी आहे सोयाबीन संदर्भात. तर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, सरकारचं 19 लाख टन सोयाबीन खरेदी करण्याचं उद्दिष्ट यावर्षी आहे. तर एक मोठी चांगली बातमी आहे. तर सोयाबीनला बाजारभाव यावर्षी चांगले राहू शकतात असा अंदाज आहे. मात्र जर बघितलं तर सरकारने चांगला भाव शेतकऱ्यांना द्यावा. यामध्ये जर बघितलं तर ज्या सोयाबीनचे सध्याचे बाजारभाव 4,500च्या दरम्यान मार्केट आहे. यानंतर कांदा आता प्रति क्विंटल 1500 रुपयाच्या दरम्यान गेलेला आहे. मात्र मागच्या महिन्यात कांदा जो होता तो 2,500पर्यंत गेलेला होता. मात्र सध्या जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात मार्केट या ठिकाणी घसरलेले आहे. सध्या सोलापूर नगर सह बीड, अहिल्यानगर, नाशिक, संभाजीनगरमध्ये जर बघितलं तर मार्केट एक 1400 ते 1500च्या दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात मार्केट उसळणे गरजेचे आहे. सरकारने लक्ष देणे गरजेचे आहे. यानंतर जर बघितलं तर 2025-26 वर्षासाठी धान खरेदी हंगामाला सुरुवात झालेली आहे. जवळपास बहुतांश 100 खरेदी केंद्राची मंजुरी या ठिकाणी मिळालेली आहे. तर एक चांगली बातमी आहे, धान खरेदी हंगामाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. यानंतर बघितलं तर लाडकी बहीण योजनेचा 17वा हप्ता महिलांना लवकर मिळणार आहे. पण त्याआधी आदित्य ठाकरे यांनी सांगितलं आहे की जवळपास 165 कोटी रुपयांचा या ठिकाणी अपात्र महिलांनी लाभ घेतलेला आहे. आता पुढील काही दिवसामध्ये नवीन रेशन कार्ड आणि दुकाने मंजूर होणार आहे. नवीन रेशन कार्ड रेशन दुकाने मंजूर होणार आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे.